लोकसभा निवडणुकीत Ajit Pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसची कामगिरी इतर पक्षांच्या तुलनेत अत्यंत वाईट होती. या पार्श्वभूमीवर पक्षाने विधानसभा निवडणुकीपूर्वी एक अंतर्गत सर्वेक्षण केले आहे. या सर्वेक्षणात राज्यात महायुती आणि राष्ट्रवादीची कामगिरी चांगली असल्याचे दिसत आहे. सर्वेक्षणानुसार अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सध्या तेवीस जागा मिळू शकतात, तर सोळा जागांवर Ajit Pawar गटाला अधिक मेहनत करावी लागणार आहे. महत्त्वाचे म्हणजे Ajit Pawar दोन हजार तेवीस मध्ये sharad pawar यांची साथ सोडून चाळीस आमदारांसोबत बाहेर पडले होते. सत्तर जागांवर केले सर्वेक्षण. याशिवाय एकतीस विधानसभा मतदारसंघ असे आहेत, जेथे पक्षाची स्थिती प्रतिकूल आहे. या एकतीस पैकी एकवीस विधानसभा जागांवर विजय मिळवण्यासाठी पक्षाला मित्रपक्षांची मदत अत्यंत आवश्यक आहे. भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची मते राष्ट्रवादीकडे वळाल्यास Ajit Pawar गट एकवीस जागा जिंकू शकेल, तर दहा जागांवर N C P आपल्या विरोधकांच्या तुलनेत कमकुवत आहे. माध्यमातील वृत्तानुसार अजित पवारांच्या N C P ने सत्तर जागा मागितल्या आहेत. यामुळे पक्षाने या सत्तर जागांवर सर्वे केला आहे. यापूर्वी आपल्याला केवळ सात जागांवर आघाडी मिळाली होती. मात्र आता या सर्वेक्षणासंदर्भात बोलताना राष्ट्रवादीच्या एका ज्येष्ठ नेत्याने म्हटले आहे की, यापूर्वी आपल्याला केवळ सात जागांवर आघाडी मिळाली होती. मात्र आता हा आकडा तेवीस वर पोहोचला आहे. अर्थात आपला पक्ष विधानसभा निवडणुकीत तेवीस जागा सहज जिंकू शकतो, तर सोळा जागांवर अधिक मेहनत करावी लागेल. शिवसेना आणि भाजपाच्या पाठिंब्याने आपण उर्वरित जागा देखील जिंकू शकतो.